दौलतच्या जमिनीबाबतचा आरोप खोडसाळपणाचा, गोपाळराव पाटील यांचे मानसिंग खोराटे यांच्या आरोपाला प्रत्युत्तर, पत्रकार परिषद घेऊन बाजू मांडली. दौलत कारखान्याच्या जमिनीसंदर्भात अथर्व इंटरट्रेड कंपनीचे अध्यक्ष मानसिंग खोराटे यांनी केलेला आरोप खोडसाळपणाचे आहेत, असे प्रत्युत्तर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक गोपाळराव पाटील यांनी दिलं. कारखाना चालवायला घेतल्यापासून खोराटे सातत्यानं विपर्यस्त विधानं करून स्थानिक राजकीय वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न करतात. कारखाना चांगला चालवणं एवढंच त्यांचं काम आहे, त्यांनी ते व्यवस्थित करावं, इतर विषयात ढवळाढवळ करू नये, असा इशाराही त्यांनी दिला. आज इथं पत्रकार परिषद घेऊन त्यांनी आपली बाजू मांडली. खोराटे यांनी 2 दिवसांपूर्वी कारखान्यावर झालेल्या कार्यक्रमात दौलत विश्वस्त संस्थेच्या नावे 40 एकर जमीन हडप करण्याचा आरोप करून आपण हा प्रयत्न हाणून पाडला असल्याचं सांगितलं होतं. त्यावर पाटील यांनी आज खुलासा केला. कारखान्यानं 1983 साली विश्वस्त संस्थेच्या नावे 20 एकर जमीन 99 वर्षाच्या करारानं दिली आहे. त्या जागेत महाविद्यालय आहे. शासन आणि UGCच्या विविध योजना राबवताना ही जमीन संस्थेच्या नावे आवश्यक असते. त्यासाठी म्हणून 2011 साली झालेल्या सर्वसाधारण सभेत सभासदांच्या मतानुसार ती संस्थेच्या नावे करण्याचे ठरले होते. त्यामध्ये हडप करण्याचा कोणताही हेतू नसल्याचं स्पष्ट केलं. कारखान्याचे अध्यक्ष अशोक जाधव, उपाध्यक्ष संजय पाटील उपस्थित होते.